वर्ष झाले इथं.
तीन वर्षात कधी एखाद्या वेळेस प्रशिक्षण झालं का इथं?
नाही, तीन वर्षात तर नाही अजून.
नाही मला बघा कबुली दिलेली आहे सुद्धा की इथं कधी ट्रेनिंग वगैरे दिलं जातं कधी काय आज दिलं आहे आतापर्यंत कधी?
नाही, पहिलं होतं होतं, आता नाही.
किती दिवसापूर्वीची गोष्ट आहे?
तरी आता दोन एक वर्ष झालं असं, दोन होत आहेत.
काय सहा महिन्यात कधी कोणी इथं प्रशिक्षण दिलेलं बघितलं कधी?
नाही.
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 आहेत.
तिथं कधी दिलं प्रशिक्षण?
नाही नाही, इकडं झालं नाही, मी आल्यापासून तर नाही.
अधिकारी इथं राहतात का कोणी?
अपडाऊन करतात येऊन जाणं.
इथं राहतात का?
आम्ही गावाच्या वतीनं मागणी केली होती, परंतु त्याला काही प्रतिसाद न मिळाल्यामुळं हे संस्था अशीच धुळकात पडून आहे.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. लातूर जिल्ह्यातील मुरुड गाव आहे आणि मुरुड हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या मुरुडची ओळख आहे. शिक्षण विभागामध्ये शिक्षण महर्षी स्वर्गीय शिवाजीराव नाडे यांची अख्ख्या देशामध्ये ओळख आहे. त्यांनी या मुरुड गावाला शिक्षणाचं नाव देण्यासाठी, नावारूपाला गाव येण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि ज्या ठिकाणी मी आता उभा आहे ते ठिकाण आहे, इथं पाहताय बघा, इथं बोर्ड आहे, जिल्हा प्रशिक्षण व शिक्षण संस्था मुरुड व जिल्हा लातूर. आता इथं स्वर्गवासी शिवाजीराव नाडे यांनी एकोणीसशे त्रेसष्टला हे इमारत बांधण्यासाठी प्रयत्न केला आणि त्या काळामध्ये त्यांनी डी एड कॉलेज सुरू केलं या ठिकाणी. आता त्याच्यानंतर ते बंद झालं आणि ते बंद झाल्यानंतर ही संस्था सुरू झाली या ठिकाणी प्रशिक्षण देण्याची. म्हणजे जिल्हा प्रशासन असो किंवा शिक्षण विभागातील जे अधिकारी असतील त्यांना या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं आहे. इकडे दाखवा, इथं दोन मोठे मोठे वसतिगृह आहेत, ते एक मुलाचं आणि दुसरं मुलीचं. त्यातमध्ये एक आहे तिथं प्रयोगशाळा आहे, तिकडे पण जाणार आहेत आपण. नेमकं इथं काय आहे आणि बंद कशासाठी आहे? एवढी मोठी संस्था, इतकं भलं मोठं बांधकाम आणि या ठिकाणी काहीच होत नाही. इथला कारभार नेमका होतोय कुठं, हे कशासाठी बंद आहे, थेट आपण आज जाणून घेणार आहेत. या ठिकाणी अधिकारी आहेत का नाही कोणी, नेमकं काय चालतंय मध्ये, त्याची तिथं जिथं असतील अधिकारी त्यांचीसुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. गावकरी काय म्हणतात, लोकप्रतिनिधी काय म्हणतात, मी तुम्हाला सर्व ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहे. सुरुवातीला आपण काय करूया, आता इथं इथं इकडे दाखवा, इथं उभारलेत कोणीतरी, कुठले आहेत बघूया आपण थेट. एक मिनिट, काय नाव आहे तुमचं?
दीपक नारायण टिळक.
बरं, कुठले तुम्ही?
मुरुडचे जाऊत.
बरं, हे बंद आहे का आता? कशासाठी बंद आहे?
बंद आहे लय दिवस झालं, माझ्या हिशोबानं वीस एक वर्ष जा झालं असेल. माझ्या लहानपणापासून बघितलेलं होतं.
काय चालत होतं इथं?
इथं डी एड कॉलेज चालत होतं.
बरं, मग काय झालं पुढं?
आता पुन्हा बंदच पडलं. आम्ही जेव्हा बघता तेव्हा आता ते बंदच दिसतंय सारखं.
कशामुळे बंद दिसते काय?
ती काय माहीत नाही, पण सारखं बंदच असते.
बरं, इथं ट्रेनिंग वगैरे होती कुठली काय?
तेवढी कल्पना नाही, पण क- कुणी का दिसत बी नाही इथं.
बरं.
हं, ल- लय दिवसापासून म्हणजे बंद आहे. पंधरा वीस सोळा वर्ष झालं म माझ्या हिशोबानं बघतोय मी, इथं काहीच होत नाही.
हं. बरं, आणखीन काय नागरिक आहेत? तुम्ही कुठले इथलेच आहेत का तुम्ही? बरं, काय नाव आहे तुमचं?
मी बाळासाहेब जाधव,
बरं, कुठे इथले गाव हे मुरुडच?
इथले मुरुडचाच आहे मी.
बरं, काय विषय आहे बरं? हे सगळे बंद आहे का काय, कशामुळे बंद आहे?
आणि इथं पहिलं डी एड कॉलेज चालत होतं.
हं.
त्याच्यानंतर विद्यार्थ्याची संख्या वगैरे कमी असल्यामुळं शासनानं ते डी एड कॉलेज बंद करून जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था इथं निर्माण केली आणि त्याचं मुख्यालय हे आहे.
हं. हं.
लातूर जिल्ह्याची ही प्रमुख संस्था आहे. परंतु इथं काही कर्मचारी वगैरे कधी आलेले दिसत नाहीत. कुठं इथं ट्रेनिंग वगैरे काय होत नाहीत.
कुठं होतं ट्रेनिंग?
ट्रेनिंग सगळ्या अधिकाऱ्याच्या लातूरलाच घेतल्या जातात.
लातूरला कुठे घेतात?
लातूरला कुठेही म्हणजे मंगल कार्यालयामध्ये किंवा मग एखाद्या चांगल्या हॉटे हॉटेलमध्ये
इथं कार्यालय नाही का आता? मग हे बंदच आहे का सगळं?
कार्यालय आहे, पण सगळ्या याचं कामकाज लातूरूनच चालतं आहे.
हं.
इथं काय कधीतरी कर्मचारी येऊन बसलेले दिसतात, परंतु बाकी काय नाही.
हं.
ही दुरवस्था झालेली आहे सगळ्या इमारतीची.
इथं राहायला कोण आहे का नाही इथं?
इथं राहायलाही कुणी नाही.
हं.
एखादं संध्याकाळी कुठं तर वॉचमन दिसतो कधी कधी, किंवा तो तोही दिसत नाही.
हं.
याचं सगळं कंपाऊंड मागच्या बाजूला नागरिकांनी पाडून अतिक्रमण केलेलं आहे.
हं.
त्याच्याकडे अधिकाऱ्याचं दुर्लक्षच आहे.
हं.
आणि एवढं मोठं शासनाचा जो खर्च झालेला आहे कोट्यवधी रुपयाचा, तो आता असं वाटतं की तो विनाकारण खर्च केला आहे शासनानं, ते जनतेचा पैसा पाण्यामध्ये गेला असं वाटतं.
काय वाटतं बरं तुम्हाला आता कारवाई व्हायला पाहिजे याच्यावर?
याच्यावर शा अधिकाऱ्यांनी शासनाने लक्ष दिलं पाहिजे की बाबा जे जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचं मुख्यालय मुरुडमध्ये आहे तर त्याचा कारभार मुरुडमधूनच चालला पाहिजे. आणि अधिकाऱ्याच्या दुर्लक्षपणामुळं हे इथून हलवलं नाही पाहिजे. हे आमच्या गावची शिवाजीराव नाडगेनं केलेलं एक मानाचा तुरा आहे आमच्या गावचा. आणि हे जर अशा पद्धतीनं अधिकाऱ्याच्या दुर्लक्षपणामुळं जर बंद होत असेल तर आमच्या म्हणजे गावचंच ते एक नुकसान आहे.
बरं, काय काय आहे इथं नेमकं आता मुलीचं वसतिगृह, मुलांचं, पलीकडे काय आणखीन काय आहे का इथं?
इथं मी ह्याच गावामध्ये जन्मलो, लहानपणापासून मी बघतोय. पूर्वी हे चालू असायचं. पलीकडं मुलींची हॉस्टेल आहे, अलीकडं मुलांची हॉस्टेल आहे. इथं कॉन्फरन्स हॉल आहे मोठा, तोही सध्या बंद अवस्थेमध्येच दिसतं. इथं क्वार्टर आहेत कर्मचाऱ्याचे, अधिव्याख्यात्याचे, प्राचार्याचं क्वार्टर आहे, पण तिथं कधी कुणी राहिलेलं आम्ही काय पाहिलेलं नाही.
अच्छा,
तर ते चालू झालं पाहिजे गावच्या भल्यासाठी, म्हणजे ते एक चांगलं आहे.
बघ, नागरिकाचं मत आहे की हे जे कार्यालय आहे ते इथंच चाललं पाहिजे, याचा कारभार दुसरीकडून हाकला जाऊ नये असं यांचं मत आहे. इथं हॉल आहे पलीकडे, आपण हॉलची काय हाल आहे, इथं काय परिस्थिती झाली आहे थेट आपण आपण जाणून घेऊया. इथं जाऊ आपण त्या जिथं हॉल आहे किंवा जे कर्म इकडे तिकडे दाखवा कॅमेरा, तिकडे पलीकडं ते जे आहे ना ते इथं यांना राह कर्मचाऱ्यांना इथल्या जे काही असतील त्यांच्यासाठी इथं राहण्याची व्यवस्था आहे, क्वार्टर आहेत. तिकडं पलीकडं मुलींचं वसतिगृह आहे, मुलांचं आहे, कार्यालयामध्ये सुद्धा जाणार आहेत आपण. पण प्रथम आपण याची काय अवस्था झाली बघूया आपण. चला, हा जो आहे ना हा प्रशिक्षण हॉल आहे बघा, इकडे दाखवा याचे काय हाल झालेत बघा. या संस्थेमध्ये इथं प्रशिक्षण दिलं जातं आहे. आतमध्ये बघा, इथं ट्यूब लावलेली आहे वर, फॅन एकच आहे याच्यामध्ये हॉलमध्ये, दोन दार आहेत, पलीकडच्या ठे इकडे खिडक्या आहेत, मात्र इथं एवढ्या खिडक्या आहेत, एवढ्या खिडक्याला एकसुद्धा दार नाही. आपण थेट आता आणखीन खिडक्याची कशी परिस्थिती झाली बघूया. बघा या इकडे थेट दाखवतोय, ही दुसरी खिडकी आहे. हे बघा इथून बघा आतमध्ये, इकडून मी दाखवा काय परिस्थिती आहे नेमकं. इथं कारभार चालतो का नाही आणि नेमकं का चालत नाही, नागरिकाचं मत प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला. नागरिकाच्या बऱ्याच तक्रारी आहेत, लोकप्रतिनिधीच्या सुद्धा या ठिकाणी तक्रारी आहेत की इथं ही संस्था आहे जी संस्थेचा कारभार इथं चालत नाही, चालावा अशी त्यांची अपेक्षा आहे. इकडे दाखवा, इकडं तीन चार पाच सहा सात सात खिडक्या, मात्र एकाही खिडकीला दार नाही. हे ह्या हॉलची परिस्थिती आहे. आतमध्ये एकच फॅन, एकच ट्यूब दिसते, बोर्ड असे तुटलेल्या अवस्थेमध्ये आहेत, पलीकडले दार कसे आहेत माहिती नाही अजून. इथं कधी ट्रेनिंग दिली का नाही हे काहीच माहिती नाही अजून. आपण सर्व दाखवणार आहे मी तुम्हाला. इथं जे अधिकारी उपस्थित असतील त्यांचीसुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. सुरुवातीला याचे काय हाल झालेत, इकडे कशाचा हॉल आहे बघूया आपण, तिथं थेट जाऊया, नेमकं काय आहे आणि या संस्थेची कशी परिस्थिती झालेली आहे, कसे हाल आहेत, थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. चला आता हॉल कशाचा आहे बघूया आपण. हे बघा याचे हाल बघा कसे आहेत ते. हे बघा इथं दाखवा, हे सगळं उखरडा झालेलं आहे इथं, हे कॉन्क्रीट जे आहे ना सगळं उखडून गेलेलं आहे. अलीकडे या, हे बघा इथं झाडं बघा कसे आहेत ते, जवळ दाखवा, एकदम जवळ दाखवा त्यांच्या. इथं खिडक्या आहेत, काय नेमकी परिस्थिती झालेली आहे, बांधकाम कसं झालं आहे, काय ते इथं लिहिलेलं आहे. कार्य अनुभव कक्ष आहे इथं, बल्ब आहे तिथं, चालू आहे का बंद नाही आहे माहिती नाही अजून. इथं अशी हवा अवस्था झालेली आहे याची बघा. इथं कशी परिस्थिती आहे. ही जी संस्था आहे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था मुरुडची जी आहे त्याची कशी परिस्थिती आहे, बंद का आहे, बऱ्याच दिवसापासून बंद आहे. मात्र नागरिकांना प्रश्न पडलेला आहे की ही जी संस्था आहे ती इथं चालू इथं चालू व्हावी असं काही मत आहे नागरिकाचं. बऱ्याच तक्रारी आहेत नागरिकाच्या, त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण इथं बातमी करायला आलेलो आहेत. नेमकं परिस्थिती काय आहे आणि बंद काय आहे, इथं लोकप्रतिनिधी त्यांचीसुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत, लोकप्रतिनिधी काय म्हणतात. मात्र पूर्वी अवस्था दाखवली मी तुम्हाला कशी आहे याची. हे बघा यांची पण इथं सगळं तोडफोड झालेली आहे. इथं कुठले खिडक्यात व्यवस्थित नाहीत, कुठले दारं व्यवस्थित नाहीत, इथं काचं पडलेले आहेत. बघा इथं दाखवा, कशाचे काच आहेत माहिती नाही. म्हणजे परिसर जो आहे तो अतिशय घाण झालेला आहे. इथं कचरा आहे, झाडी खूप वाढलेली आहे तिकडे, पलीकडे सुद्धा जाणार आहेत. ते राहायचे क्वार्टर जे आहेत अधिकाऱ्यांचे, त्यांचीसुद्धा काय अवस्था आहे ती सुद्धा दाखवणार आहे मी तुम्हाला. आपण आता कार्यालयात जाऊ, नेमकं कार्यालयात कोण आहेत पाहूया आपण, त्यांची काय प्रतिक्रिया येते त्यांच्याशी आपण चर्चा करूया. चला, इथं कार्यालय आहे, कार्यालयाची काय अवस्था आहे, कार्यालयात कोण आहे का नाही आतमध्ये पाहूया आपण. हे बघा इथंच कार्यालय आहे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, दत्तनगर मुरुड, जिल्हा लातूर. आपण आतमध्ये प्रवेश करणार आहेत आता. नेमकं कार्यालयात कोण आहे आपण थेट जाणून घेणार आहेत त्यांच्याकडून. आहेत कार्यालयामध्ये काय सर, काय नाव आहे आपलं सर?
Pokale B R, Pokale B R.
बरं, थोडं एक मिनिट इकडून या, थोडं कॅमेरा इकडे घ्या. काय परिस्थिती आहे सर आता इथं? ही जी संस्था जी आहे ती मोडकळीस आलेली आहे, नेमकं काय अडचण काय नेमकं इथं?
हां, आणि जुनी इमारत आहे आणि त्यानंतर नूतनीकरण ते काही झालेलं नाही असल्यामुळे ते एकोणीसशे पासष्टची काहीतरी आहे इमारत जुनी. त्यानंतर काही नंतर तरतूद नसल्यामुळे बांधकाम ते झालेलं नाही.
नाही, बांधकाम नसू द्या, इथलं कारभार कुठं चालतो, इथलं नेमकं काय चालतं या इमारतीमध्ये? प्रशिक्षण दिलं जातं कुठलं कुठल्या विभागामार्फत काय?
आता प्रशिक्षण त्या संदर्भात ते प्राचार्य मॅडमलाच तेवढं, कारण हे आम्ही ऑफिस
पण कधी दिले आपण आपण कधी दिले प्रशिक्षण इथं?
इथून इथूनच हे मुख्य ऑफिस इथंच आहे, पण प्रशिक्षण जिल्हा स्तरावरच चालतं ते लातूरला.
मग त्याचं इथं घरभाडं वगैरे कुठून घेतलं जातं? इथले इमारती वगैरे आहेत त्या काय, त्याबद्दल काय आपल्याला माहिती आहे?
नाही नाही, ते इमारती जुन्या आहेत, ते हस्तांतरण अजून झालेलं नव्हतं वाटतं. बहुतेक दोन हजार दोनमध्ये काहीतरी बांधकाम झालेलं आहे पूर्ण, पण ते बी अँड सीकडून काही हस्तांतरण ते झाले नसल्यामुळे ते त्याचा वापरात नाही ते.
तुम्ही कुठं राहता, इथं राहता का बाहेर राहता?
मी इथंच राहतो.
आता ही इमारतीमुळं म्हणजे ह्याची मर्यादा संपल्यामुळं कार्यालय दुसरीकडं घेतलं जातं असं आहे.
नाही नाही नाही, कार्यालय इथंच आहे, मुरुडलाच आहे कार्यालय.
प्रशिक्षण
हां, प्रशिक्षण ते जिल्हा स्तरावर किंवा तालुका स्तरावर घेतात.
काय कारण आहे त्याचं? मग इथं संस्था कशासाठी ठेवली,
नाही ते मी सांगू शकत नाही. ते प्रशिक्षण पूर्ण नियोजन ते प्राचार्य
कधीपासून घेतलं जातं तिकडं?
नेहमीच भौतिक सज सहसा राहते. इथेही काही होतं तर माझं आता तीन वर्ष झाले इथं.
तुम्ही किती वर्ष झालं इथं आलात? तीन वर्षात कधी एखाद्या वेळेस प्रशिक्षण झालं का इथं?
नाही, तीन वर्षात तर नाही अजून.
नाही मला बघा, कबुली दिलेली आहे सुद्धा की इथं कुठल्याही प्रकारे प्रशिक्षण दिलेलं नाही. आणि संस्थेचं नाव तर काय मी तुम्हाला दाखवले. थेट महिला बोलतो का? काय मॅडम, काय नाव तुमचं? इथं आणखीन पण मॅडम आहेत. काय नाव मॅडम?
माझं तकीक तकीक नीलावती अरविंद तकीक, नीलावती अरविंद तकीक.
हां, बरं, कोण? हां, बरं बरं. इथं आता हे जे संस्था आहे इथं कुठे कधी ट्रेनिंग वगैरे दिलं जातं कधी? काय दिलं आहे आतापर्यंत कधी?
नाही, पहिलं होतं होतं, आता नाही.
किती दिवसापूर्वीची गोष्ट आहे?
तरी आता दोन एक वर्ष झालं असं, दोन वर्ष.
ते तर तीन वर्ष झालं कधी दिलं नाही म्हटले ते.
हं.
ते सर म्हणतात की तीन वर्ष झालं ट्रेनिंग इथं कधी झालंच नाही.
आता ते यशदा आल्यापासून नाहीच ना यशदाचं.
अच्छा, कुठं दिलं जातं मग?
हां, यशदा लातूर.
लातूरला.
हं.
इथं कधी नाही झालं?
नाही नाही, बंदच आहे ते.
मुलींचं वसतिगृह, मुलांचं वसतिगृह आहे, सगळं बंद आहे.
हं, वरून शासना आहे नाही, आता विद्यार्थीच नाहीत ना सर इथं, शासनानेच बंद केले तर.
प्रयोगशाळा पण आहे का तिथं चालू? बरं बघा, इथं विद्यार्थी नाहीत.
हं.
आता इकडच्या मॅडम काय बोलतील? काय मॅडम आपलं नाव काय?
सातपुते आहे.
बरं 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 बरं.
नवीन आहे मी इथं.
कधी आले तुम्ही?
सहा महिने झाले, सहा सात महिने होत आहेत.
काय सहा महिन्यात कधी कोणी इथं प्रशिक्षण दिलेलं बघितलं कधी?
नाही नाही.
नाही. बघा, नवीन आल्यात मॅडम. इथं ही जी संस्था आहे ना, या संस्थेमध्ये प्रशिक्षण दिलं जातं. पूर्वी एकोणीसशे त्रेसष्टला या संस्थेचं बांधकाम झालं.
शिक्षण महर्षी स्वर्गीय शिवाजीराव नाडे यांच्या प्रयत्नातून इथं या इमारतीचं बांधकाम झालं, डी एड कॉलेज झालं. त्याच्यानंतर आता इथं प्रशिक्षण संस्था म्हणजे प्रत्येक क्षेत्रामधले जे अधिकारी असतील त्यांना इथं प्रशिक्षण दिलं जातं आहे मुरुडमध्ये. मात्र इथं चालत नाही, ते कारभार दुसरीकडे चालतो आहे. क्या नाम क्या है आपका?
आसिफ शेख.
कैसा है हाल, कैसे है अभी यहाँ पे?
व्यवस्थित सर, चांगले आहेत.
इथं प्रशिक्षण दिलं जातं कधी?
इथं नाही, लातूरला
मग तिथं नाव तर दिलेलं आहे प्रशिक्षण संस्था म्हणून,
ते नावच आहे. प्रत्येक
जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था असं नाव आहे, मात्र प्रशिक्षण इथं दिलं जात नाही.
प्रत्येक
मग तिथं हॉल कशासाठी आहे? पलीकडचा
कुठला?
पलीकडे एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये लिहिलेलं आहे, बोर्ड आहे, असं काय आहे का तिथं?
हां हां आहेत.
तिथं कधी दिलं प्रशिक्षण?
नाही नाही, इकडं झालं नाही, मी आल्यापासून तर नाही.
फक्त देखावाच केला आहे. सत्य काय आणि नागरिकाचं काय मत आहे, मी तुम्हाला या प्रकरणाचा छडा लावणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी, सर्व काही नेमकं कुठं काय होतं आहे, पाणी कुठं मुरतं आहे, हे सगळं प्रकरण मी तुम्हाला उघडं करून दाखवणार आहे. बघा, आपण आतमध्ये एका अधिकाऱ्याला विचारलं, कर्मचाऱ्याला विचारलं तिथं की इथं जे काही राहण्याचे जे क्वार्टर आहेत त्या क्वार्टरची काय अवस्था आहे, नेमकं का राहत नाही तिथं? तर त्यांनी सांगितलं की हे हस्तांतरित झालेले नाहीत, म्हणजे बांधलेले क्वार्टर आहेत मात्र यांच्याकडे अजून ताब्यात नाहीत, त्याच्यामुळं काय हाल झाले ते बघा. एकाही क्वार्टरला खिडकी नाही, कुठेही काहीच नाही, फक्त बल्ब लागलेले आहेत पोलवर आणि त्या क्वार्टरला पूर्ण काटेरी कुंपण झालेलं आहे झाडीचं. बाबळी आहेत ना, त्या बाबळीचं कुंपण आहे, जवळून दाखवा आहे बघा, तिथं दिसत पण नाही ती क्वार्टर आहे का काय, काहीच कळत नाही कुठं. इथं कुठली सुविधा नाही, पाणी नाही, शौचालय नाही, मुतारी नाही, काहीसुद्धा दिसत नाही या परिसरामध्ये. परिसरामध्ये अतिशय असं घाण वातावरण झालेलं आहे. ही जी संस्था आहे नाही, जिल्हा शिक्षण व प्र प्रशिक्षण संस्था लातूर, मुरुडचं जे कार्यालय आहे, मुरुडमध्ये जे काही इथं इमारती बांधलेल्या आहेत त्याची काय अवस्था आहे दाखवतो मी तुम्हाला. आता पुढं नेमकं हे क्वार्टर कशाचे आहे, तिथं काय आतमध्ये इथं हॉल कशाचे आहे, तिकडं पलीकडं तिकडं जाऊ, नेमकं काय आहे पाहूया. क्वार्टरची तोपर्यंत इथं कोणीही आतापर्यंत राहिलेलंच नाही. आता याचं भाडं उचलतात का नाही, नेमकं काय चालतंय, आता हे आणखीन पुढे तपासाचा भाग आहे तो त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा. मात्र इथं आता कोणीही राहत नाही, इथं राहायलाच आलेलं नाही कोण, त्याच्यामुळं हे असे पडीक झालेले आहेत, इमारत पडीक झालेली आहे. मुरुड हे शिक्षणाचं माहेरघर आणि त्या मुरुडमध्ये ही जी संस्था आहे या संस्थेची काय परिस्थिती आहे थेट दाखवतो मी तुम्हाला. चला तिकडे पलीकडे जाऊ. हे बघा, इथं जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था मुरुड तालुका जिल्हा लातूर, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, विज्ञान प्रयोगशाळा विभाग आहे. कशाचा प्रयोग चालतोय मध्ये बघू जाऊन आपण. आता इथं तर काय बंद नाही, मात्र प्रयोगशाळा उघडी दिसायला लागली आपल्याला इथं. थेट जाऊया आपण आतमध्ये, नेमकं प्रयोगशाळेमध्ये काय आहे काय नाही, कोण आहे का मध्ये बघूया आपण. थेट जाऊया प्रयोगशाळेमध्ये, नेमकं काय आता कशाचा प्रयोग केला जातो इथं थेट जाणून घेणार आहेत आपण. आतमध्ये प्रवेश केला आहे बघ इथं. आता इथं आतमध्ये जाऊया आपण, नेमकं कसं आहे बघूया आपण. चला, इथं उघडं आहे, दार उघडं दिसतंय, विज्ञान विभाग. आतमध्ये विज्ञान प्रयोगशाळा, थुंकू नये, स्वच्छता ठेवा लिहिलं याच्यावर, मात्र बाहेर बघितलं आपण कशी परिस्थिती आहे ते. आतमध्ये प्रयो प्रवेश करतोय मी आता. इथं प्रयोगशाळेत बघूया आपण नेमकं कसं आहे. प्रयोगशाळेत तर फॅन दिसतात चालू.
चालू फॅन चालू फॅन चालू.
हां, चालू आहेत. होय, काय नाव आहे तुमचं?
श्याम महानुभाव, लॅबोरेटरी असिस्टंट.
काय करताय तुम्ही? कशाच म्हणजे पोस्टिंग म्हणजे आता चालू आहे का सगळं
हे विद्यार्थी व प्रशिक्षणार्थीला प्रात्यक्षिकाचे ते नियोजन केलं जाते.
इथं?
हां,
बरं, इथं प्रशिक्षण देते का कोण? आले का कधी कोण प्रशिक्षणाला विद्यार्थी कधी?
जिल्ह्यामधील जे माध्यमिक शिक्षक आहेत, प्राथमिक शिक्षक, त्यांना वैज्ञानिक इथं प्रशिक्षण दिलं जातं आहे. जवळच्या आसपासच्या शाळा शाळातील विद्यार्थ्यांना या प्रयोगशाळेबद्दल माहिती दिली जाते.
कधी आलते का विद्यार्थी इथं?
प्राचार्य प्राचार्यांनी निमंत्रित करावं लागतं सर.
हां, पण येतात का इकडं कधी?
हो, येतात येतात.
कधी आले होते?
गतवर्षी आले ते सर.
इथं पलीकडे विचारलं तर इथं काही चाललं जा चालतच नाही म्हणून सांगितलं त्यांनी.
हां हां.
काय म्हणजे प्रशिक्षण वगैरे काय कुठलं दिलं जात नाही असं म्हणत होते ते.
नाही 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 इथं जिल्ह्याचं मुख्यालय आहे, तर इथं विज्ञान प्रयोगशाळेचं प्रात्यक्षिक
इथं काय काय केलं जातं एम आर टीमध्ये? इथं जिल्हा प्रशिक्षण संस्था म्हणून आहे बोर्डवर, कुठलं प्रशिक्षण दिलं जातं, कोणाकोणाला दिलं जातं प्रशिक्षण या ठिकाणी, काय माहिती आहे का त्याबद्दल?
हां नाही सर, त्याबद्दल नाही नाही माहीत आहे.
कधी प्रशिक्षण दिलेलं पाहिलं का तुम्ही या परिसरात? किती वर्ष झालं तुम्ही इथं आहेत?
मी जवळजवळ तीन तीन वर्ष झाले सर, तीन ते साडे.
तीन वर्षामध्ये कधी इथं प्रशिक्षणाला कोणी आलेले पाहिले का अधिकारी वगैरे कोणी?
हो, यापूर्वी आले होते प्रशिक्षण दोन हजार सतरा अठराला.
कधी आले होते? अच्छा, सहा वर्ष झालं की त्याला, त्याच्यानंतर नाही आले.
हो हो. नाही,
बघा, सहा वर्ष झालं बंद आहे कारभार इथला, बरोबर आहे. मग इथं राहायला कोण आहे ते इमारतीत वगैरे कुठं राहते ते सगळे? तुम्ही कुठं राहता?
आम्ही मुरुडला जातो, खाजगी किरायानं राहतो.
तुम्हाला काय शासकीय घरभाडं वगैरे मिळते का नाही?
नाही, हो मिळतं सर, घरभाडं मिळते.
बरं, मग इथलं घरभाडं वगैरे काय इथलं कटतंय का
नाही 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 हे अधिकाऱ्यासाठी निवासस्थान आहेत, कर्मचारी कर्मचाऱ्यासाठी नाहीत.
तुमच्यासाठी नाही इथं? बरं, मग अधिकारी इथं राहतात का कोणी?
अपडाऊन करतात येणं जाणं.
इथं राहतात का?
नाही, इथं फक्त कर्मचारी राहतात सर, कार्यालयीन स्टाफ.
हां, अधिकारी त्या क्वार्टरमध्ये राहतात का, हा प्रश्न आहे माझा.
नाही नाही, क्वार्टर ते सर.
इथं जे समोर क्वार्टर दिसतात तुम्हाला आता आपल्याला, तिथं कोणी राहतंय का?
हां हां. नाही नाही, ते ना दुरुस्त आहे सर, ते बी अँड सीनं ताब्यात दिलं नाही यांच्या.
मग बांधकाम केलं तसं ताब्यात दिलं नाही का? नंतर बा काय अधिकारी राहिला होते तिथे कधी बांधल्यानंतर?
नाही नाही, बांधकाम केल्यानंतर ताब्यात दिलं नाही.
म्हणजे बांधकाम केलं तसं तसंच आहे ते, म्हणजे बांधकाम केलं आणि पडून राहिलं.
हो हो, इमा इमारत नादुरुस्त आहे ती.
बरं, ना दोस्त, म्हणजे बांधकाम झालेलं आहे की ते?
नाही, पण ते बी अँड सीने ताब्यात द्यायला पाहिजे होतं ना, दिलं नाही.
अच्छा, दिलं नाही. बरं, मग ते कुठं राहतात
कोण
इथले अधिकारी, कुठं राहतात मग?
असं खाजगी रूम वगैरे करून राहतात भाड्याने.
इथे मुरुडमध्ये राहतात
काय राहतात, काही अपडाऊन करतात सर.
बघा. आता काही कर्मचारी असतात, बंधन असतात बोलायला सुद्धा, त्यांना माहिती असून सुद्धा शेवटी सांगता येत नसतं कॅमेरा पुढं. अशी अवस्था इथं झालेली आहे. आता आपण थोडं ओळख समजून घेऊया नेमकं काय परिस्थिती आहे. आता इथं ही जी संस्था आहे या संस्थेमध्ये कारभार कसा चालतो, या संस्थेत कशाचं प्रशिक्षण दिलं जातं आहे, मी तुम्हाला काही प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. मात्र आणखीन इथं कार्यालयीन अधीक्षक नाहीत आज, ते ज्यावेळेस येतील त्यावेळेस मी तुम्हाला त्यांची पण प्रतिक्रिया दाखवणार आहे. भाग पहिला आहे हा. या भागामध्ये आता आणखीन इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, जे कोणी आपल्याला नागरिक भेटतील, लोकप्रतिनिधी भेटतील, त्यांच्या आपण गावात जाऊ मुरुडमध्ये आता आणि तिथं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं काय अवस्था झालेली आहे इथं, कशी इमारत जी आहे ही कशी मोडखळीस आलेली आहे, इथं क या इमारतीमुळं इथं प्रशिक्षण दिलं जातं का नाही, नेमकं काय, थेट जाणून घेऊया आपण. आता जे हे शिक्षण प्रशिक्षण संस्था जे आहे ना त्याबद्दल इथल्या पदाधिकाऱ्याचं काय मत आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं असतं. कारण लोकप्रतिनिधी असतात, त्यांना गावात इथं राहिलेले आहेत, ते मुरुड गाव आहे आणि मुरुडच्या त्या ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर आहे मी आता. इकडे बघा, ग्रामपंचायत कार्यालय मुरुड आहे, तालुका जिल्हा लातूर. आपण आतमध्ये प्रवेश करू. ग्रामपंचायत जी आहे या ग्रामपंचायतमध्ये कोण पदाधिकारी भेटतात का आपल्याला, थेट आपण तिथं जाऊया, आतमध्ये प्रवेश करू. व्हिडिओ चालू ठेवा. नेमकं आतमध्ये कोण आहे, इथले पदाधिकारी कोणी असतील तर आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. आता नेमकं हे जे शिक्षण प्रशिक्षण संस्था जी आहे ती बंद कशामुळे आहे, काय त्यांचं मत काय येते का बघूया आपण. इथं सरपंच उपसरपंच असं वर आहे कॅबिनवर लिहिलेलं, आतमध्ये जाऊया आपण. इथं आतमध्ये कोण भेटतात का आपल्याला, आतमध्ये जाऊ, त्यांच्याशी आपण चर्चा करू आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. थेट आतमध्ये प्रवेश करतोय आता आपण. इथं कोण आहेत पाहूया आपण. तर उपसरपंच आहेत आता आपल्यासोबत. काय सांगाल की इथं मुरुडमध्ये शिक्षण प्रशिक्षण संस्था आहे आणि ती बंद अवस्थेमध्ये आहे. आता आम्ही तिथं गेलो होतो, तिथं अतिशय घाणीचं वातावरण आहे आणि ते बंद स्थितीमध्ये आहे. इथं फक्त कार्यालय आहे, मात्र प्रशिक्षण हे दुसऱ्या ठिकाणी दिलं जातं आहे. याबद्दल आपलं काय मत आहे?
तर हे पूर्वीचं हे मुरुडला जवळपास आदरणीय काकासाहेबांनी एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्टला ती जागा घेऊन त्या ठिकाणी डी एड कॉलेज हे चाललं आणि जवळपास मराठवाड्यामध्ये हे एक नंबरचं डी एड कॉलेज होतं. कालांतराने डी एडचं महत्त्व कमी झालं आणि त्याच्यानंतर इथं जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था या ठिकाणी आली आणि काही दिवस चालली. पण त्यानंतर अधिकारी वर्ग जो आहे तो क्लास वन अधिकारी असतो या ठिकाणी. त्या अधिकाऱ्याच्या सोयीप्रमाणे किंवा त्यांना जसं ॲडजस्ट होईल तसं इथं प्रशिक्षण न घेता लातूरसारख्या ठिकाणी किंवा उदगीरसारख्या ठिकाणी ही अगदी त्यांना मनाला वाटेल तशा पद्धतीने त्यांनी ते ठेवून या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकारचे करोडो रुपये या ठिकाणी गुंतलेले असताना सुसज्ज अशा इमारती होत्या. या ठिकाणी अनेक प्रयोगशाळेचे त्या ठिकाणी साहित्य धुळकात पडून आहे, परंतु याकडं दुर्लक्ष सातत्यानं झालेलं आहे. त्याच्यामुळं या गोष्टीकडं थोडंसं आता बऱ्यापैकी आम्हीसुद्धा त्या ठिकाणी पाठपुरावा करायचा प्रयत्न केला. कलेक्टरला जवळपास मागच्या दहा वर्षापूर्वी आम्ही एक गावाच्या वतीनं मागणी केली होती, परंतु त्याला काही प्रतिसाद न मिळाल्यामुळं ही संस्था अशीच धुळकात पडून आहे.
अच्छा, तिथं कुठल्याही प्रकारची सोय नाही असं काय मत आहे तिथं अधिकाऱ्यांचं की राहण्याची व्यवस्था नाही त्यांची असं म्हणतात?
सगळं आहे त्या ठिकाणी, पण दुर्लक्षित आहे. सगळे व्यवस्था आहे तिथं, हॉस्टेल आहे, राहण्याची निवास व्यवस्था आहे, परंतु ते फक्त एकदा गुत्तेदारांनी काम करून गेल्यानंतर त्याच्याकडं कुणी तिथं राहण्याचं किंवा ह्याचं काही हे झालेलं नाही.
लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही तुम्हाला वाटतंय कारवाई व्हावी त्यांच्यावर असं काय प्रकरणाची चौकशी करून कारवाई व्हावी असं वाटतंय का?
नाही आता कारवाई नाही, आता आम्ही थोडंसं कलेक्टर साहेबाकडे जाऊन त्या संस्था पूर्ववत करावी अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करू शंभर टक्के. आता कारवाई कुणावर करावी, सरकार म्हणून आम्हीच आहोत समजा केंद्रामध्ये राज्यामध्ये.
इथं नाही, इथं राहत नाही, तिथं प्रशिक्षण घेतलं जात नाही, दुसरीकडे घेतलं जातं आहे.
हां, ते त्याचं ते आम्ही त्या कलेक्टर साहेबाकडे त्याचं एक थोडंसं तिथं जाऊन आम्ही थोडं चर्चा करू, मॅडमशी बोलू ह्याविषयी, आणि या ठिकाणचं प्रशिक्षण केंद्र हे कार्यरत राहून या ठिकाणी त्याचे सगळे जे काही पुढचे कार्यक्रम आहेत हे या ठिकाणी राबतील अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करू शंभर टक्के.
बघा, उपसरपंचाची प्रतिक्रिया दाखवली मी. मुरुड या ठिकाणचे जे शिक्षण प्रशिक्षण जी संस्था आहे इथं, ही संस्था इथं चालू होण्यासाठी नक्कीच त्यांनी प्रयत्न करणार असल्याचं आपल्याला सांगितलं आहे. मात्र संस्थेचे काय परिस्थिती आहे सध्याची, कसे कशी मोडकळीस आलेली आहे, तिथं धुळकात पडलेली आहे. एवढी मोठी संस्था करोडो रुपयाचं बांधकाम करूनसुद्धा आता तिथं कुठल्याही प्रकारे शि प्रशिक्षण दिलं जात नाही, दुसरीकडे दिलं जातं आहे असं तिथं आपण गेल्यानंतर तिथल्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा कबुली दिलेली आहे. आता नेमकं याच्यावर प्रशासन हे काय म्हणतं आहे, आता भाग हा पहिला आहे, या पहिल्या भागात आपण इथंच थांबूया. मात्र प्रकरणाच्या दोन्ही बाजू सतत दाखवतोय मी, दूध का दूध पाणी का पाणी. आता प्रकरणाची दुसरी बाजू म्हणजे तिथले जे अध्यक्षक आहेत जे कोणी असतील ते काय म्हणतात हे मी तुम्हाला दुसऱ्या भागात दाखवणार. मात्र पहिल्या भागामध्ये आपण इथंच थांबूया. नेमकं मुरुड या ठिकाणी, मुरुड हे शिक्षणाचं माहेर असलेलं आणि त्या ठिकाणी असलेली ही शिक्षण प्रशिक्षण संस्था याचे काय हाल आहेत हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, मुरुड, लातूर.